हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया बारा फेब्रुवारीचा शिवा या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात आपण बघितलं, आशू शिवाला गॅरेजमध्ये ओढून आणतो. तेव्हा आशू बोलतो, इथे एक कमाल धमाल मस्त मजा येणार आहे. तेव्हा आशू बोलतो, आज मी तुला इथे छान पिक्चर दाखवणार आहे. हे सगळं दिव्या चोरून बघतच असते. तेव्हा शिवा बोलते, आज्याचा पिक्चर दाखवणार आहे. आशू बोलतो, मी जिचा फॅन आहे तिचा पिक्चर मी तुला दाखवणार आहे. तेव्हा आशू बोलतो, थांब सेटअप करतो. तेव्हा आशू दोन चेअर ठेवतो आणि शिवाला बोलतो बस. तेवढ्यात आशू बोलतो, रेडी का? तेव्हा चंदन बोलतो, हो हो रेडी रेडी. तेव्हा हेच सगळं दिव्या बघतच असते. तेव्हा चंदन इंट्रोडक्शन देतो. तेव्हा चंदन फिल्मचं सगळं इंट्रोडक्शन करून देतो. तेव्हा चंदन बोलतो की आता आम्ही सादर करत आहोत आशू आणि शिवाची लव्ह स्टोरी. इकडे दिव्या बोलते, मला कामाला लावून यांची मज्जा चालू आहे. तेवढ्यात बॅटरी शिवासारखे कपडे घालून तिकडे तोंड करून उभा असतो. तेव्हा आशू बोलतो, ए कोण आहे रे तो? तेव्हा बॅटरी आशूकडे बघतो आणि बोलतो, तो नाही ती. तेव्हा शिवाला खूप हसायला येतं. तेवढ्यात मांजा आशू बनून येतो आणि बोलतो, हॅलो आई, मी संघर्षनगरमध्ये आलोय. तेव्हा मांजा आशूची ॲक्टिंग करत असतो. तेव्हा तो बोलतो, आई मी एकटा नाही आलोय, मांजा आहे माझ्यासोबत. आशूला आणि शिवाला खूप हसायला येत असतं. तेव्हा मांजा वरती टायरवर चढतो. तेव्हा बॅटरी वरती जातो आणि बोलतो, ए तू इकडे कुठे आलायस? तेव्हा तो बोलतो की मी इकडूनच आलोय आणि जातो. तेव्हा बॅटरी बोलतो, ए इकडून नाही, जिकडून आला तिकडूनच जायचं. तेव्हा मांजा बोलतो, म्हणजे मी उडी मारायची आहे. तेव्हा मांजा बोलतो, बापरे इकडून उडी मारायची आहे, नको नको आई ओरडेल मला. तेव्हा शिवा खूप हसते. तेव्हा आशू बोलतो, ए असं कुठे म्हटलं होतं मी. तेव्हा बॅटरी बोलतो, मी सांगते पक्ष्याचं पिल्लू उडायला कसं शिकतं. तेव्हा मांजा बोलतो, नाही आईने नाही सांगितलं. शिवा खूप हसत असते. तेव्हा आशू बोलतो, आईला का सारखं मध्ये आणतो हा? तेव्हा बॅटरी बोलतो, उडी मारल्याशिवाय उडायला येत नाही आणि पाण्यात पडल्याशिवाय पोहायला येत नाही. तेव्हा मांजा बोलतो, वाव हे मी आईला सांगेल, मला आवडलंय. तेव्हा शिवाला पण जेव्हा आशूला तिने हात दिला होता ते आठवतं. तेव्हा आशू पण शिवाला हात देतो. शिवा पण त्यांची स्टोरी बघताना आशूचा हात हातात घेते. मांजा आणि बॅटरीत सेम तसंच जसं आशूने आणि शिवाने टेरेसवरून उडी मारली होती तशी उडी मारतात. आशूला परत आठवतं की तेव्हा तो शिवाला बोलतो, मी पहिल्यांदा अशी उडी मारली आयुष्यात, खूप भारी वाटतंय. मांजा बॅटरीचा हात हातात घेतो आणि बोलतो, thank you हं. तेव्हा बॅटरी बोलतो, ठीक ठीक आहे रे छकुल्या. तेव्हा मांजा बोलतो, माझं नाव छकुल्या नाही आहे, आशुतोष आहे. तेव्हा बॅटरी बोलतो, आपल्यासाठी छकुलाच. परत आशूला आणि शिवाला त्यांचा झालेला आशू छकुलावर वरचा वाद आठवतो. तेव्हा आपली स्टोरी बघून झाल्यावर आशू शिवाला बोलतो, शिवा या एक्सपिरियन्स नंतर ना माझ्या आयुष्यातली भीती गेली. तेव्हा आशू बोलतो, नाही लगेच नाही गेली, वेळ लागला बराच, पण मी जे घाबरायचो ना ते तुझ्यामुळे गेलं, त्याबद्दल thanks. मांजा आणि बॅटरी मधमाशांचा ॲक्ट करतात. मांजाचं कॅरेक्टर अप्पर बनून येतो. तेव्हा अप्पर येतो आणि बोलतो, काय झालं आशू? तेव्हा मांजा चिडतो, माझा आवाज असा आहे. त्यांचा ॲक्ट चालू असतो. शिवा आणि आशू खूप हसत असतात. दिव्या तिकडून बघतच असते. तेव्हा आशूला मधमाशांची स्टोरी आठवते. तेव्हा शिवाने जशी चादर आशूच्या डोक्यावर टाकली होती तसाच बॅटरी पटकन मांजाच्या डोक्यावर चादर टाकतो. शिवाला आणि आशूला मागचं आठवतं लगेच. हा ॲक्ट बघून आशू बोलतो, शिवा या क्षणी ना आपल्या मैत्रिणीची मैत्रीची सुरुवात झाली होती आणि मी खूप नशीबवान आहे की मला तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली, आपल्या मित्रांची काळजी घेणारी. तेव्हा बॅटरी मोरपीस घेऊन मांजाला औषध लावत असतो. हा सगळा ॲक्ट बघत असताना आशू आणि शिवा खूप हसत असतात. तेव्हा पुन्हा शिवाला आणि आशूला शिवाने लावलेली हळद आठवते आशूच्या अंगाला मोरपिसाने. तेव्हा आशू शिवाला परत बोलतो, इथे मला कळलं तू ज्यांना पण मित्र मानतेस ना मनापासून, त्यांच्यासाठी तू काहीही करू शकते. तेव्हा बॅटरी आणि मांजा आता पोस्टर लावायचा ॲक्ट करतात. तेव्हा शिवा आणि आशूला परत ते आठवतं की शिवा पाय घसरून कशी पडली होती आणि आशूने तिला कसं सावरलं होतं. तेव्हा आशू बोलतो, ऐक ना, त्या दिवशी मी पोस्टर लावत होतो ना, मला काहीतरी वाटलं तुझ्याबद्दल. I think may be तेव्हाच सुरुवात झाली होती याला. त्या दिवशी मला एक गोष्ट कळली, तू इतकी निस्वार्थी आहेस की तू कोणालाही मदत करू शकते. एक गोष्ट मला तुझ्याकडनं शिकायला मिळाली. तेव्हा मांजा आणि बॅटरी हॅप्पी होलीचा ॲक्ट करतात. तेव्हा आशूला आणि शिवाला परत आठवतं की शिवाची पहिली होळी, पहिला कलर आशूला कसा लागला होता. तेव्हा सायलेन्सर एक मुलगी जेव्हा होळीच्या दिवशी त्या मुलीची गुंडांनी छेड काढली होती, तर मुलगी सायलेन्सर बनून येतो, तेव्हा स्टेपनी त्याचा हात पकडतो. तेव्हा शिवा कसं त्या गुंडांना धडा शिकवतात असा ॲक्ट ते तयार करतात. तेवढ्यात अप्पर तिकडे दुसरा गुंड बनून येतो आणि शिवा बनलेला बॅटरी त्याला पण मारतो. सगळं बघून शिवा आणि आशू खूप हसत असतात. तेव्हा आशू बोलतो, शिवा, त्या दिवशी त्या मुलींना तू गुंडांपासून वाचवलंस. त्या खरं तर तुझ्या कोणीच नव्हत्या, पण तरी तू तू त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिली, न घाबरता, अगदी निडरपणे. अन्यायाविरुद्ध लढण्याची ही तुझी वृत्ती ना मला खूप आवडली आणि कदाचित म्हणूनच कुठेतरी ना मला अजून आवडायला लागलीस. त्यानंतर तो बिल्डर होता ना, त्याला इथे कन्स्ट्रक्शन करायचं होतं, त्याच्याविरुद्ध लढण्याची ताकदसुद्धा मला तुझ्याकडनं मिळाली. हे सगळं बघून दिव्याला राग येत असतो. बॅटरी आणि मांजा परत एक ॲक्ट सुरू करतात. तेव्हा शिवाने जो आशूसाठी बेड बनवला होता ते तो ॲक्ट ते करतात. तेव्हा ॲक्ट बनवून बघून आशू बोलतो, खरंच तू चांगली आहे शिवा आणि आपल्या माणसासाठी काहीही करायचं, हे तुझं आयुष्य आहे. तू खूप काळजी घेतेस जवळच्या व्यक्तीची आणि I feel very proud की मी तुझ्या जवळ आहे. आणि आणि मला तुला हे सांगायचं होतं की परत इकडे नवीन ॲक्ट सुरू होतो. तेव्हा शिवा बनलेला बॅटरी आशूला गुलाब देतो आणि बोलतो, I love you Ashu. तेव्हा आशू शिवाकडे हात करतो. शिवा त्याच्या हातात हात देते. तेव्हा आशू तिथे ठेवलेली फुलं उचलतो आणि गुडघ्यावर बसून शिवाला फुल देतो. शिवा खूप इमोशनल होते. तेव्हा आशू बोलतो, शिवा, ॲक्च्युली हे असं प्रपोज करायचं होतं मला तुला, पण राहूनच गेलं यार. काय कदाचित ना आपली वेळ आली नव्हती किंवा आपलं नशीब नव्हतं, कदाचित आपलं प्रेम अजून घट्ट झालं नव्हतं, पण आता ही वेळ. एनिवे शिवा, आपल्या फ्रेंडशिपला एक वर्ष पूर्ण झालं, सो हॅपी फ्रेंडशिप ॲनिव्हर्सरी. आणि या वर्षात, एका वर्षात ना तू मला अभिमान, स्वाभिमान या खूप गोष्टी शिकवल्यास ग. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू माझ्याबरोबर मैत्री आणि मला प्रेम करायचं शिकवलं, त्यामुळे हे तुझ्यासाठी. हे बघून दिव्याला खूप राग येत असतो. शिवा इमोशनल होऊन हातातलं फूल घेते. इकडे दिव्या रागाने पाय आपटून निघून जाते. आशू तिथले न्यूडल्स उचलतो आणि बोलतो, ह्या साध्या न्यूडल्स नाही आहेत बरं का, हे आपलं प्रेमाचं पत प्रतीक आहे. म्हणजे तू मला शिकवल्यास तशाच मी तुला बनवून दिल्या. तेव्हा आशू शिवाला न्यूडल्स देतो.
शिवा बोलते thank you Ashu. तेव्हा आशू बोलतो thank you Shiva, माझ्या आयुष्यातला ना हा आनंद मी तुझ्याबरोबर अनुभवू शकतोय आणि आपण जे स्वप्न मनात ठेवून घराबाहेर पडलो ना त्याची आज सुरुवात झाली आहे. तेव्हा शिवा बोलते म्हणजे? तेव्हा आशू मोठा श्वास घेतो आणि बोलतो म्हणजे मला नोकरी लागली आहे. तेव्हा शिवाला खूप आनंद होतो आणि शिवा आशूला मिठी मारते. तेव्हा आशू बोलतो मी म्हणलं होतं ना तुला. तेव्हा शिवा बोलते अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. तेव्हा आशू बोलतो thank you, बरं ते टेस्ट करून दाखव मला. तेव्हा शिवा बोलते हां. तेव्हा शिवा आशूने बनवलेले न्यूडल्स खाऊन बघते. शिवा आशूकडे बघते. तेव्हा आशू बोलतो अरे भाई बोलो तो सही. तेव्हा शिवा मान डोलवते. तेव्हा आशू बोलतो छान आहेत ना. तेव्हा आशू बोलतो नुसतंच काय असं असं करते, सांग की कसं झालंय. तेव्हा आशू इमोशन तेव्हा शिवा इमोशनल होऊन बोलते खूप खूप छान झालंय आशू. तेव्हा शिवा बोलते आशू I love you आणि हॅपी फ्रेंडशिप ॲनिव्हर्सरी. तेव्हा आशू पण बोलतो I love you to. आणि ते पुन्हा एकमेकांना मिठी मारतात. मांजा पाना गँग सगळे नाचत नाचत त्यांच्याकडे येतात. तेव्हा शिवा आशूचा हात हातात घेते आणि बोलते आशू आज पुन्हा एकदा नव्याने आपण भेटलो, एकमेकांना ओळखायला लागलो आणि आज मी तुझ्या परत प्रेमात पडले. I love you Ashu. तेव्हा आशू पण शिवाला I love you to बोलतो आणि तिला मिठी मारतो. तेव्हा सगळे ओरडायला लागतात. तेव्हा शिवा बोलते आणि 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 मला ना हे आशू शिवा खूप आवडले आणि ना सगळ्यात जास्त मांजा आवडला, तो नाही का त्याने घाबरट आशू केलेला. शिवा बोलते माझ्याबरोबर कर ना एकदा. आशू बोलतो मी असा नाही. तेव्हा मांजा बोलतो तू असाच आहे. तेव्हा मांजा आशूला चिडवत असतो आणि आशू मांजा मागे पळत त्याला पकड पळत जातो आणि इथेच एपिसोड संपतो.